आजच्या परिपाठानंतर आजचा पुस्तक परीक्षण घेऊन त्या ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव आहे निसर्गाचा नाश करू नका. याची लेखिका आहे शिप्रा शहाणे. ह्याचे प्रकाशन आहे संजय काकडे. याची किंमत आहे 30 आणि याची पृष्ठसंख्या आहे 16. मला या पुस्तकाचा मुखपृष्ठ फार आवडला. याच्या मुखपृष्ठावर एक मुलगा झाडाचा नाश करत आहे व त्यांचे टीचर त्यांना समजून सांगत आहे आणि याचा मूलपृष्ठही तेवढंच छान आहे. याच्यावर एक म्हातारी आजी मुलांना काहीतरी चांगल्या गोष्टी सांगत आहे. यामधली पहिली कथा फारच छान आहे. त्याचं नाव आहे निसर्गाचा नाश करू नका. यामध्ये मला काही सार आवडलेला आहे, ते म्हणजे जेव्हा एक सातवीचा मुलगा निसर्गाचा नाश करत होता, म्हणजे झाडांना दुःख पोचवत होता, तेव्हा तिसरी चौथीचे मुलं त्याला समजून सांगत होते. मला याच्यातून कळालं की लहान मुलांना कळतं की गुरुजी काय म्हणतात, तेव्हा मोठे मुलांना पण कळायला पाहिजे की काय म्हणतात शिक्षक. यामधली दुसरी कथा आहे मग आम्ही खेळायचो कुठं. यामध्ये काही मित्र जमा होतात व ते घरचे काही TV पाहून, व्हिडिओ गेम्स खेळून खूप हारले असतात आणि म्हणून ते मैदानावर खेळायचे ठरवतात आणि ते सर्व मित्रांच्या घरी येतात आणि त्यांना बोलवतात आणि मग ठरवतात की कुठं खेळायचं. ते एका मैदानावर येतात व तिथे त्यांना तिथलचे सेक्युरिटी खेळू देत नाही, म्हणून त्याच्या एक मित्राची सोसायटी मोठी असते तेव्हा ते तिथं जातात आणि तिथलच्याही सेक्युरिटी त्यांना खेळू देत नाही, कारण त्यांना जर काही लागलं तर कोणाची जिम्मेदारी येईल, म्हणून त्या सोसायटीतली एक दीदी त्यांना सोसायटीला म्हणून त्यांना तिथे खेळू देते. यामधली तिसरी कथा आहे ढिवऱ्या माझा कामाचा. यामध्ये मला कळालं की शिक्षणाची जादू काय असते आणि शिक्षणामुळे आपल्याला काय भेटतं. यामध्ये दोन सख्खी बहिणी असतात व एक त्यांचा सख्खा भाऊ असतो. म्हणतात ना स्त्री पुरुष समानता, या दोघांमध्येही समानता ठेवली पाहिजे. पण जेव्हा सावित्रीबाईने मुलींना शिक्षणाची जादू समजून दिली आहे तेव्हा आज स्त्री खूप शिकत आहे आणि यामध्ये दोन बहिणी खूप शिकतात व मोठे मोठे होतात आणि त्यांना नवोदयमध्ये नंबर लागतो त्यांचा आणि त्यांचाच भाऊ त्याला शाळेमध्ये जाण्याचा कंटाळा येतो, म्हणून तो त्याच्या आजीचे सर्व काम ऐकतो आणि मागं राहतो. त्यामध्ये मला पहिले कथेतून खूप काही शिकायला भेटलं की निसर्गामुळे आपल्याला सर्व काही आहे. निसर्ग हा आपल्यासाठी खूप मोठी देणगी आहे आणि याच्यामधून आपल्याला सर्वस्व काही भेटू शकतो. आणि दुसऱ्या कथेतून मला शिकायला भेटलं की खेळणं ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि आजच्या काळाचे जे 100 वर्षाचे आजी आजोबा आहेत ते लहानपणी खेळल्यामुळेच आज जिवंत राहू शकतात इतके वर्ष. आणि तिसऱ्या कथेमध्ये मला शिक्षणाची जादू काय असते ती कळाली. मित्रांना संदेश देईल की हा पुस्तक फार छान आहे, यामधले चित्रही फार छान आहेत.
यातले कथाही तेवढेच छान आहे आणि तुम्हाला ह्याचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ पाहूनच मी प्रभावी झाले, म्हणून मला हा पुस्तक वाचावासा वाटला. म्हणून मी हे पुस्तक वाचलं. तुम्ही पण हे पुस्तक नक्की वाचा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.